Kopargaon शहरातील कर्मवीर नगर येथील श्री साईबाबा मंदिर वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत असून सदर वर्धापन दिनानिमित्ताने साई अष्टविनायक तरुण मंडळाच्या वतीने श्री रामकथेचे आयोजन 20 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान करण्यात आले आहे. कथाकार हबप मधुकर महाराज नांद्रे यांच्या मधुर वाणीतून श्री रामकथेचा लाभ हजारो भाविक भक्त घेत आहेत. दरम्यान 20 फेब्रुवारी रोजी भव्य मिरवणूक सोहळा पार पडला असून यावेळी घोड्याच्या रथातून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. चिमुकल्यांपासून ते वयोवृद्ध नागरिकांनी साई नामाचा जय जयकार करत साई गीतांवर ठेका धरला होता. यामुळे सर्वत्र साईमय वातावरण झाले होते. पहिल्या दिवशी महंत रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण संपन्न झाले आहे. 20 फेब्रुवारी रोजी श्री भगवान शंकर व माता पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला आहे. तर 21 फेब्रुवारी रोजी श्री राम जन्म सोहळा संपन्न झाला. हा नयनरम्य व देखणा सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सदर श्री कथेच्या निमित्ताने 20 ते 25 फेब्रुवारी दरम्यान अनुक्रमे श्री भगवान शंकर पार्वती विवाह सोहळा, श्रीराम जन्म सोहळा, श्रीराम यांच्याकडून शिवधनुष्याचा भंग, श्रीराम माता सीता विवाह सोहळा, केवट प्रसंग, शबरी माता प्रसंग, रावणवध, श्रीराम प्रभूंचा राज्याभिषेक कथेचा लाभ भाविक भक्तांना 7 ते 10च्या दरम्यान घेता येणार आहे. तर 27 तारखेला काल्याचे कीर्तन संपन्न होऊन महाभंडारा संपन्न होणार आहे. तरी भाविक भक्तांना श्रीराम कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.